नमस्कार.
नमस्कार.
मामा, नाव काय आपलं?
माझं बाळासाहेब बंडू आवटे.
बाळासाहेब बंडू आवटे.
हां.
अच्छा, तुम्ही राहणार?
राहणार पट्टण कोडोली.
पट्टण कोडोली. पट्टण कोडोलीत कुठे?
शास्त्री चौकात.
पट्टण कोडोली, शास्त्री चौक.
हां.
अच्छा, तुम्हाला त्रास काय होता मामा?
गुडघ्याचा त्रास होता.
म्हणजे डावा गुडघा जास्त दुखत होता?
डाव्या होय.
बर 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 म्हणजे डाव्या गुडघ्याला सूज पण होती का?
सूज होती.
बर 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 आणि हा गुडघा?
आहे, व्यवस्थित आहे ह्यो.
म्हणजे ह्योच जास्त दुखतो?
जास्त.
बर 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 मग किती दिवसापूर्वी औषध घेतला तुम्ही?
आम्ही आता महिना 50 दिवस झाले घालूया.
म्हणजे एक महिना होत आला.
होत आला.
आता किती डोस झाले आपले?
आता तीन डोस झाले माझे.
अच्छा, तीन डोस. म्हणजे आता चौथा डोस नेण्यासाठी तुम्ही आलेला आहे.
चौथा.
तर तीन डोस मध्ये जो त्रास होता ते आता वर्किंग कसं होतंय तुमचं?
असं वरती होते असं.
आता पहिला पाय असा दुमडता येत नव्हता.
येत नाही, येत नाही.
आता पाय दुमडताय तुम्ही?
येत.
पूर्णपणे दुमडताय. अच्छा, पाय असा पूर्ण वर फोल्ड होत नव्हता. वरती घ्या, बघ्या पाय व्यवस्थित. अच्छा, ओके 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 म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला टोटल नसामध्ये प्रॉब्लेम होता तो कमी झालेला आहे, गुडघ्याची सूज कमी झालेली आहे, दुखणं कळा कमी आलेले आहेत, पूर्णपणे तुम्ही वर्किंग व्यवस्थितपणे करताय. अच्छा. तर फक्त अवघ्या एक महिन्यामध्ये सद्गुरुदेव सोशल फाउंडेशनमधून यांनी औषध घेतलेलं आहे. सद्गुरुदेव सोशल फाउंडेशनच्या दवाखान्यातून एक महिन्यापूर्वी औषध घेतलेलं आहे. आता तीन डोस झालेले आहेत, चौथा डोस घेण्यासाठी ते आलेले आहेत. तर एवढ्या अवघ्या इतक्या कमी वेळामध्ये गुडघ्याचा पूर्ण त्रास त्यांचा कमी आलेला आहे, सूज कमी आलेली आहे, वर्किंग आजच्या चांगल्या पद्धतीने ते करतायत. तर नाव काय सर आपलं?
बाळासाहेब बंडू आवटे.
बाळासाहेब बंडू आवटे, राहणार पट्टण कोडोली, यांनी अतिशय सुंदर प्रकारे डोस सेवन केलेला आहे आणि आयुर्वेदिक औषधानं त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. तर सद्गुरुदेव सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी औषध घेतल्याबद्दल धन्यवाद आणि इथून पुढच्या उर्वरित आयुष्याबद्दल त्यांना सद्गुरुदेव सोशल फाउंडेशनकडून शुभेच्छा आहेत. तर मामा, धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.